हा, करत राहा.
श्वास घ्या, श्वास सोडा.
प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत गीता या जिल्हा परिषद शाळेमध्ये योगाचं शिबिर या ठिकाणी घेतलं जातं. विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक या सर्वांचा विकास व्हावा याच्यासाठी हे शिबिराचं आयोजन केलं जातं. हे संपूर्ण विद्यार्थी आता भस्त्रिका प्राणायामाचा अभ्यास करतायत. छानपैकी हे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतायत. हे आदरणीय या ठिकाणी सर आहेत आणि वेळोवेळा शासनाच्या आदेशाप्रमाणे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी सर्व शाळेतील असणारे आदरणीय शिक्षक, आदरणीय शिक्षिका सदैव प्रयत्नशील असतात. हे संपूर्ण विद्यार्थी छानपैकी भस्त्रिका प्राणायाम करतात. हृदयासंबंधित असणारे विकार, सर्दीचा असणारा विकार, फुफ्फुसांचे असणारे विकार, हे सर्व विकार दूर करण्यासाठी या अभ्यासाचा उपयोग होतो. या ठिकाणी आदरणीय मॅडम आहेत, यासुद्धा छानपैकी योगाचा अभ्यास करतायत, विद्यार्थ्याकडनं करून घेत आहेत. हे संपूर्ण विद्यार्थी असा छान अभ्यास करतायत. या ठिकाणी हे आदरणीय सर आहेत, ते सुद्धा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण अभ्यास होण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. हे सर आहेत. परत हे आमच्या मॅडम आहेत. संपूर्ण विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर शरीराचं सुद्धा संवर्धन झालं पाहिजे हा उद्देश ठेवून हे संपूर्ण शाळेतील असणारे आदरणीय सर, आदरणीय मॅडम सदैव प्रयत्नशील असतात.
डोळे बंद. श्वास दीर्घ.
यानंतर आता करूया रे बाळांनो अनुलोम विलोम. असा नाकावरती हात ठेवा.
निघू द्या, निघू द्या, ते कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतोय.
हा, श्वास घ्या, सोडा. हा, छानपैकी करत राहा, छानपैकी करा,
हम्म. पटकन बाण मारायचं आणि पुसून टाकायचं.
करत राहा. हा हा, करत राहा. छान. हे हे मुलं आता छानपैकी प्राणायाम करतायत, अनुलोम विलोम छानपैकी अभ्यास करतायत. छान छान, सुंदर.